आपला मतदानाचा अमूल्य मताधिकार कुठल्याही परिस्थितीत बजावला पाहिजे, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांचं आवाहन. भारतीय संविधानाच्या माध्यमातून जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र म्हणून आपल्या भारत देशाचा उल्लेख करण्यात येतो. भविष्यातील सुजाण नागरिक म्हणून लोकशाहीची धुरा आता तरुणांच्या हाती आली आहे. लोकशाहीचे अधिक बळकटीकरण करण्यासाठी युवा पिढीने आपले नाव मतदार यादीत समाविष्ट करून सर्व निवडणुकीत आपला मतदानाचा अमूल्य अधिकार कुठल्याही परिस्थितीत बजावलाच पाहिजे, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे. आज गुरुवार दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त जालना येथील बद्रीनारायण बारवाले महाविद्यालयाच्या परिसरात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. यावेळी पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, उपविभागीय अधिकारी श्रीमंत हरकर, दयानंद जगताप, तहसीलदार छाया पवार, चंद्रकांत शेळके, शिक्षण संस्थेचे सुरेश अग्रवाल, अरुण अग्रवाल, स्वीप आयकॉन किशोर डांगे, दिव्यांग स्वीप आयकॉन नितेश मदारे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ म्हणाले की दरवर्षी जनजागृतीसाठी 25 जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. भारतीय संविधानाने आपल्या देशातील सर्व जाती, धर्म, पंथाच्या आणि 18 वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तीला मतदानाचा अधिकार प्रदान केला आहे. युवकांनी ठरविल्यास निवडणुकीत अपेक्षित बदल घडून येऊ शकतो. नुकत्याच झालेल्या मतदान यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रमात जिल्ह्यात जवळपास 23% युवा मतदार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे युवकांनी आवश्यक मतदान करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे.